बालाघाटच्या पर्वतरांगेत असणाऱ्या धारूर तालुक्यातील धारूर तालुक्यातील घोगलवाडी या गावचे वैभवशाली नेते म्हणून ज्यांची धारूर तालुक्यामध्ये ख्याती आहे ते महादेव नाना तिडके यांच्या आज वाढदिवस असल्यामुळे त्यांना शुभेच्छा देण्यासाठी त्यांचे स्नेहांकित मित्र, नातेवाईक आणि गावकऱ्यांनी गावकऱ्यांच्या माध्यमातून त्यांच्या जन्मदिनानिमित्त त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत असून आमच्या या गावच्या वैभवशाली नेत्याला उदंड आयुष्य, भरभराटी व लक्ष्मी स्वरूपात आयुष्य लाभो अशी प्रतिक्रिया घोगलवाडी येथील गावकरी त्यांना शुभेच्छा देताना दिसतात. कारण गोरगरिबांच्या आणि सर्वसामान्य नागरिकांच्या हाकेला व म्हणून धावून येणारे महादेव नाना तिडके असल्यामुळे त्यांची धारूर तालुक्यामध्ये ख्याती आहे. आणि लोकनेते मुंडे साहेब यांच्या यांच्या घराण्याची एकनिष्ठ असणारे पहिल्यापासूनच महादेव नाना तिडके यांच्या घराणे पाहिले होते. आणि नानांना आपण विचारू, नाना आपल्या आज जन्मदिन जन्मदिन असल्यामुळे पाऊस पडल्यासारखं आपल्या आपल्यावर शुभेच्छाचा वर्षाव होत असल्यामुळे या शुभेच्छाच्या माध्यमातून आपण काय सांगू इच्छिता?
आई लक्ष्मी देवीच्या कृपेने जे माझ्यावर जनता गावातील प्रेम करते, या जनतेचं असेच माझ्यावर प्रेम राहावा एवढीच मी विनंती करतो.
राष्ट्रसंत ऐश्वर्य संत भगवान बाबाच्या पावनभूमीमध्ये आणि लक्ष्मी देवीच्या आशीर्वादाने आम्ही सक्षम असून सने भविष्यात देखील गावकऱ्यांच्या माध्यमातून सने अशीच माझ्या पाठीमागे समृद्धी लाभो अशी प्रक्रिया लाईव्ह देवकरला माहिती देताना भोगलवाडी गावचे सुपुत्र सन्माननीय महादेव नाना तिडके लाईव्ह दिवेकरला माहिती देताना बोलतात. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिवेकर, बीड.